नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून तरुणीची घरात घुसून हत्या, वडील गंभीर जखमी, 5 जणांना अटक. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. कल्याणमधून एक धक्कादायक घटना समोर येते. दारूसाठी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर 5 जणांनी घरात घुसून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केलाय. हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करायला गेलेल्या एका 19 वर्षीय तरुणीचा यामध्ये मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. मयत मुलीचं नाव सानिया बागवान असं असून या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी 5 आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू केलाय. Sahyadri Newsला मिळालेली अधिक माहिती अशी की कल्याण पश्चिमेतील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद राहतात. याच परिसरात गुलाम शेख नावाचा व्यक्ती राहतो. गुलाम शेख यानं निसार सय्यद यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. निसार सय्यद यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. यावरून गुलाब शेख आणि निसार सय्यद यांच्यामध्ये किरकोळ वाद देखील झाला. या वादानंतर निसार सय्यद घरी निघून गेले. निसार सय्यद कुटुंबासह घरात जेवण करत असताना गुलाम शेख यांचा मुलगा अब्दुल घरात आला. त्यांनी निसार यांना वडिलांसोबत वाद का घातला याबाबत जाब विचारला. यावरून अब्दुलनं निसार सय्यद यांना लाकडी दांडक्यानं मारहाण सुरू केली. या मारहाणीदरम्यान निसार यांची मुलगी सानिया बागवान मध्यस्थी करायला आली. मध्यस्थी करत असताना गुलाम शेख, अब्दुल याने आणि परिसरात राहणाऱ्या शोएब शेख, अजित शेख आणि शाहिद शेख यांनी वडील आणि मुलीला मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीदरम्यान सानिया बागवान हिचा मृत्यू झाला, तर निसार सय्यद हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच कल्याणचे महात्मा फुले पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणात 1 तासाच्या आत कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सानिया बागवान हिची हत्या करणाऱ्या 5ही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र दारूसाठी पैसे मागितल्यानंतर झालेल्या वादात एका तरुणीची हत्या झाल्यानं कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
दिनांक 5/5/2025 रोजी सायंकाळी 7:30-8 वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी आहे निसार सय्यद नजीर सय्यद हे इंदिरानगर परिसरात बसले असता तेथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही. त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली. त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला. त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली. मुलाने त्याच्या मित्रांच्या साहाय्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादीस, त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत.